हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhuchi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर ना इथे छानशी अशी मॉर्निंग झालेली होती आणि स्मितू जो आहे तो स्कूलमध्ये गेला. तर माझे जे काही आहे ते कामं मी सकाळी आटोपून घेते. बाहेर पाणी टाकणं, झाडणं किंवा मग रांगोळी वगैरे काढणं, ह्या ज्या गोष्टी आहे ह्या मी सकाळीच करते. त्याच्यानंतर स्वतःला आवरते आणि स्वतःला आवरून झालं की मग लगेच टिफिन बनवून द्यावा लागतो, जो की या टायमापर्यंत झालेला होता माझा टिफिन वगैरे बनवून देणं. आणि बाकी जे शिल्लक राहते पोळ्या वगैरे टाकायचं कधीकधी, ते आम्ही नंतर टाकून घेतल्या आणि मग आत्ता घेतलं आहे मी मॉर्निंगच्या क्लिनिंगला. तर ना आज अहो घरी नसल्यामुळे ना रिदू जो आहे तो माझ्याच पाठोपाठीमाग उठल्यासारखा उठला, म्हणजे तो खूप लवकर उठला, कारण त्याला सपोर्ट सिस्टीमच नव्हती. आज पप्पा नव्हते, मम्मी उठल्यावर मी त्यांना म्हणजे रिदूला ना त्यांच्याजवळ झोपवून देते, जेणेकरून त्याला ना एक छानशी अशी झोप राहते. नाहीतर मग ना कोणी नसलं त्याच्याजवळ की तो लगेच उठतो आणि मग पाठीमागे उठून येतोच. त्याला असं नाही आहे की बेडवरच तो रडत बसेल आणि तिथल्या तिथे आपण थोडंसं थोपाटलं की लगेच झोपेल बा, असं नाही आहे. तो डायरेक्ट उठून पाठीमागे येतो आणि कुठेही असो आपण बाहेर असो, मागे पुढे कुठं पण, तो तिथपर्यंत रडत रडत येतो. तर तसाच आजही आला आणि मग ना म्हटलं जाऊ दे लवकर याला झोपवून देईल मी. स्मितूचं वगैरे सगळं स्कूलमध्ये जाणं वगैरे झालं की त्याला थोडंसं नाश्त्यासारखं काही चारून दिलं की मग तोही छान झोपी जाईल आणि तेवढ्या वेळात मग माझे पटापटा मी कामं आवरेल, कारण त्याला घेत घेत कामं केलं ना तर खूप उशीर होतो आणि होतंच सगळ्यांनाच आहे हे, कारण छोटे जर बाळ असेल ना तर उशीर होतोच हा, कारण मुलांना पहिले सांभाळावं लागते. तर म्हणून म्हटलं चला उठला चांगलीच गोष्ट आहे, कारण सकाळच्या कामामध्ये ना फक्त स्वयंपाकाचं असते, जे की टिफिन वगैरे झाला तर मी बाकीच्यांचं काही लोड नसते, मग मी निवांत करतेच माझे कामं. असं काही माझं टार्गेट नाही आहे सध्या, पण मी टार्गेट ठेवण्याचा प्रयत्न करते. 12 12:30 खूप झाले माझ्या कामासाठी, तरी पण 1 ते 1.5 हा होतेच. म्हणजे कामं जरी उरकलं असेल ना तरी मुलांना खाणं पिणं, त्यांना झोपू घालणं, ह्या सगळ्या गोष्टी आणि स्वतः पूर्णपणे निवांत होतपर्यंत मला बरोबर 1 ते 1.5 हा वाजतोच वाजतो. आणि ते सगळ्यांच्याच घरी असते, कितीही आपण कामं पटापट केले तरी खाणं पिणं ह्या गोष्टी होतात. तर इथे तुमच्याशी बोलता बोलता माझं एक रूम पूर्णपणे क्लीन झाला आहे, जे की तुम्ही बघितलंच आता व्हिडिओमध्ये.
तर त्या रूममध्ये पहिले केलं, कारण रिदूला झोपवून दिलं आहे आणि तो आत्ता आत्ता झोपला, त्याच्यामुळे त्याला तिथे जाग राहणार नाही. आणि थोडंसं काही वेळाने जर गेली आणि लाईट पटकन लावला तर तो लगेच जागा होईल, म्हणून म्हटलं चला पटकन ह्या रूमची क्लिनिंग करते. मी कुठलीही रूम कधीही क्लीन करते, पण एका रूममधलं सगळं काही व्यवस्थित करून घेते. अशा पद्धतीने केलं ना मग आपल्यालाही गोंधळल्यासारखं होत नाही. नाहीतर मग इकडल्या आरशे पुसायचे आहे, मग हा आरसा पुसायचा, मग परत त्या रूममध्ये जायचं, असं न करता मी काय करते, सगळं काही झटकून घेते. मग पुसायचं जेवढं काही असेल तेवढं काही एका एका रूमनुसार करते, म्हणजे क्लिनिंग ना फटाफट होते. मग जे जे काही जे आपण डस्टिंग वगैरे करतो ते, आणि मग झाडू मारायला गेलं ना तर पटापट एक सोबत घेतलं की लास्टपर्यंत झाडू मारणं हा व्यवस्थित पार पडतो. नाहीतर एक एक रूम जर आपण झाडू मारताना क्लीन केली तर खूप उशीर होतो. असते आता प्रत्येकांच्या सवयीवर असते. आता मला अशी सवय आहे जे की मी तुमच्याशी शेअर करत आहे, तर मी इथे पण त्याच पद्धतीने करत आहे. जे मी आता मधातल्या रूममध्ये केलं त्याच पद्धतीने सगळं काही झटकून घेतलं. परत मग आता डस्टिंग करत आहे. पूर्ण आरसा वगैरे जेवढं काही वाटेल तेवढं पुसून घेते. कधी कधी ह्या गोष्टी स्किप करावं लागते, कधी कधी वाटलं मनाला तर करते. आणि असं आहे की मुलांमुळे ना रोजच्या रोज सगळ्या गोष्टी शक्य होत नाही, पण आपले सोफे, बेडशीट, बेड ह्या गोष्टी रोजच क्लीन करावं लागते. गॅस ओटासुद्धा ह्या गोष्टी आपण स्किप नाही करू शकत. पण आरसा पुसणं झालं किंवा मग टीव्हीचं रिसिवर वगैरे किंवा मग ड्रेसिंग टेबल स्वच्छ करणं, ह्या गोष्टी आपण सध्या तरी स्किप करू शकतो मुलं छोट्या असल्यामुळं. पण मी 2 दिवसाआड, 1 दिवसाआड रोजच्या रोज केल्यासारखं करतेच. हप्त्यातून 4 दिवस तरी करते, म्हणजे मेजॉरिटी आहे त्याला मायनॉरिटीपेक्षा असं म्हणायलाही हरकत नाही आहे, कारण हप्त्यात 7 दिवस असते, त्याच्यामुळे मी 4 तरी दिवस त्या गोष्टी करतेच. आणि इथे आता बघू शकता तुम्ही सगळा पसारा, कारण स्वयंपाक झालेला होता आणि होतं ते सगळं काही उचलून मला बाहेर न्यावं लागते. इथे सिंक नसल्यामुळे ना खूप माझ्या फेऱ्या होते, मागच्या पुढे, पुढच्या मागे. तर असं काही दिवस असेही ॲडजस्ट करण्यात मजा असते, कारण सगळ्या गोष्टी आपल्याला जर आयत्या मिळाल्या, आयत्या सगळ्या गोष्टी बघायला मिळाल्या, तर जेव्हा काही आपल्या नशिबी ते सुख येईल त्या गोष्टी अशा म्हणजे असं काही त्या गोष्टीला नवीन वाटणार नाही. कधी कधी पण ना जेव्हा आपण गोष्टी ॲडजस्ट करतो आणि त्या गोष्टीतून आपल्याला जर काहीतरी आउटपुट मिळते ना, तेव्हा आपल्याला त्या गोष्टीचं खूप काही नवीनता वाटते, नवीन वाटते त्या गोष्टी आणि खूप छान वाटते त्या गोष्टी अनुभवायला. तर असो, इथे छानसं असं ॲडजस्टमेंट चालू आहे आणि सगळ्याच करतात असं काही नाही. आता भरपूरशा फॅमिलीज आहे की ज्या की गव्हर्मेंट सर्वंटवाल्याच आहे. इवन 2-2 लोकं जरी हजबंड वाईफ सर्व्हिसवर असेल ना, तरी पण ह्या गोष्टी इथे ॲडजस्ट करत आहे की ते सिंक नाही आहे, नळ नाही आहे, टाकीमध्ये पाणी भरून ठेवावं लागते आणि ते यूज करावं लागते. तर मी पण त्याच गोष्टी करत आहे आणि छान वाटते ह्या गोष्टी करायला, कारण आपल्याला एक आपलंच कामामध्ये आपण गुंतून राहतो. सगळ्या गोष्टी जर हातीली असेल ना, तर मग आपले कामं पटापट होऊन आपण फालतूच्या कामामध्ये लक्ष देण्यात तेवढं काही राहत नाही. तर इथे ना मी क्लिनिंग करत आहे गॅस ओट्याची. तर अशा छोटूशी बकेट केलेली आहे, ती बकेटमध्येच मी पाणी घेते आणि ह्या बकेटमध्ये मी अशा पद्धतीने इथेच स्वच्छ करून इथल्या इथेच ठेवत असते. भांड्यामध्ये वगैरे काही नेत नाही, कारण बाहेर खूप न्यावं लागते इथून तिथे, तिथून इथे. त्याच्यामुळे इथेच मी असंच आता सवय झाली या गोष्टीची की बकेटमध्ये ना छोटा पाणी घेऊन येते आणि इथे गॅस सगळी काही क्लीन करून घेते. आणि ओटा बघू शकता तुम्ही, गॅसही दोनच बर्नरची आहे तरी पण ओटा बघू शकता एवढूसं शिल्लक आहे. म्हणजे मला जिथे मी आता बकेट ठेवली आहे ना तिथेच मला कोरपाड बेलणं ठेवून पोळ्या लाटावं लागते आणि खूप छोटा स्पेस आहे इथे. जरी तुम्हाला व्हिडिओमध्ये जो थोडासा मोठा मोठा दिसत असेल ना, पण छान वाटते, एकदम सुटसुटीत आहे. बाकी अदर पोलीस क्वार्टर्सपेक्षा किंवा मग आपले जे कॅम्पातले वगैरे क्वार्टर्स आहे ना त्याच्यापेक्षा हे जे क्वार्टर्स आहे ना ते खूप छान आहे. तर इथे मी माझं ना बोलता बोलता पुसून झालेलं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने मी पुसते. पूर्ण काही स्वच्छ केल्याशिवाय मलाही चैन पडत नाही. कितीही स्वच्छ असेल तरी एक हात मारून जर सगळं काही ठेवलं ना तरच थोडंसं असं वाटते की नाही बा आपण ओटा वगैरे साफ केला, नाहीतर ना मग असं वाटते मनाला की तो जर कोणता ना तेवढा स्वच्छच राहते. जर इकडल्या इकडून मी पुसून घेतलं ना तर असं वाटते की खूप काही मॅसी पडलेलं आहे. त्याच्यामुळे ना त्या कोणत्यापासून सगळं काही मी पुसत आणते. सगळ्यात पहिले गॅस पुसून घेते, कारण तिथल्या तिथे ॲडजस्ट करावं लागते. त्याच्यामुळे गॅस पुसली की त्याच्यावर आपले भाजीचे भाताचे जे काही स्वयंपाकाचे भांडे आहे ना ते बसते, दुधाचं वगैरे. आणि नंतर मग इकडल्या इकडे सामान इकडल्या तिकडे पलटी करून करून मग तिथल्या तिथे मी पुसून घेते आणि ठेवत जाते, कारण खाली पण ठेवू शकत नाही, सगळं आता झाडून पुसून व्हायचंच आहे. तर फ्रीज पण त्याच कपड्याने ना ओला करून पुसून घेतला, लगेचच कोरडा कपड्याने पण पुसून घेतला. आणि आता सगळ्यात मेन म्हणजे गुंडाच्या खालची जी जागा आहे ना ती खूप छान स्वच्छ ठेवावं लागते, नाहीतर तिथे ना खूप असं चिकट थर जमा झाल्यासारखं होतो आणि होणारच, कारण तिथे पाण्याचं व्यवस्था नाही आहे. आणि तिथे ना पुसून पुसून छान पुसलं की व्यवस्थित होते, कारण हा जो ओटा आहे ना त्याला कट्टा तरी आहे पण तिथे सिमेंटचा आहे आणि सिमेंटवर पाणी जमा असलं की शेवाळल्यासारखं होते, चिकटल्यासारखं, आणि ते पुसत राहावं लागते. 2 टाईम तरी ॲटलिस्ट मी पुसतेच पुसते ते. जेव्हा जेव्हा पाणी जमा होईल ना तेव्हा तेव्हा मी करते, कारण उथर भाग असल्यामुळे ना तिथे ओट्यावरचं जे काही वापरलेलं पाणी आहे ते सगळं काही उतरते. तर आता माझी तीनही रूमची छान अशी क्लिनिंग झाली आहे. आणि आज ना म्हटलं कपडे मशीन उशिरा चालू करणार, कारण हे आहे ना ऑन वे ऑन रोड आहेच, बसमध्ये येतच असतील, पण मग त्यांचेही कपडे असतात आणि खास करून जे काही त्यांचे ड्युटीचे कपडे असते ना ते धुवावंच लागते. आणि मुलांचे आणि घरातले थोडेसेच थोडेसेच कपडे होते आज, त्याच्यामुळे मी फक्त मशीनमध्ये टाकून ठेवले, कारण मशीन चालूच करायची आहे म्हटलं, डबल डबल काम कशाला, मी एवढे कपडे हाताने धुईल, परत ते आले की मशीन लावावं लागेल म्हणून टाकून ठेवले. आणि ते आल्यावर मी मग नंतर थोड्या वेळाने मशीन लावणार. त्यांना येतपर्यंत ना Smitu आल्यावर ते येतील, म्हणजे 2 तरी वाजणारच, 1:30 ते 2च्या दरम्यान ते येतील. आता भरपूर वेळ आहे, Smitu यायला पण भरपूर वेळ आहे. आता हा जो टायमिंग आहे हा 10चा वगैरे असणार.
हो, 10चा वगैरे असणार. आज थोडासा वेळ झाला मला झाडझुडीला, नाहीतर माझे 10च्या आधी कधी कधी, आता टायमिंग तर काही ठरलेलं नाही आहे, पण 10च्या आधीपर्यंत ह्या गोष्टी माझ्या होऊन जातात, झाडलोट करणं वगैरे सगळं. पण आज थोडंसं लेट लेट झालं, कारण रिदूला खाऊ पिऊ घाला, आपलं झोपून द्या, याच्यामध्ये अर्धा ते पाऊण तास कसा जातो हे काही समजत नाही. इथे सगळी काही मी किचन क्लिनिंग करून घेतली, झाडून घेतलं, प्लस सगळंच्या सगळं घर जे आहे ना ते झाडून घेतलं. आणि आता फायनली थोड्या वेळाने तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे ते अहो आलेले आहे. हा टायमिंग होता, स्मितू आला, स्मितूचं जेवण झालं आणि नंतर पप्पा आले. आणि बघा कसे दोघंच्या दोघंही पप्पाला चिपकायला जातात. पण पप्पांचं असं असते की मला थोडंसं फ्रेश होऊ द्या, मी गंदा असतो, घाण असतो, बाहेरून येतो आणि लागले नाचायला आलो म्हणून. कालच सकाळी गेले होते, म्हणजेच 6 ते 7च्या दरम्यान गेलं असेल आणि आज आले, तेवढं काही वाटलं नाही हा टर्न. पण नेहमी नेहमी 3 ते 4 दिवसासाठी नेहमी जातच असतात. पण आले आता. आणि रिदूचं बघू शकता तुम्ही, एक्साइटमेंट वेगळीच असते त्याची. आणि ह्या स्मितूचं तर काहीतरी वेगळंच चालू असते, पप्पाची बॅग घेणे प्लस त्याच्यातून काही आणलं का ते बघणे. आजकाल त्याला नवीनच चालू झालं आहे की नवीन काहीतरी पप्पांनी खेळणीच आणली असं वाटत आहे. मोठा झाला पण एकदम छोट्यासारखा वागतो. तर इथे चालू होतं त्याची मस्ती. आता हा जो शूट आहे, हे जी क्लिप आहे ही संध्याकाळची. तर अभ्यास चालू होता त्याचा आणि जोडाक्षरे जे असते ना मराठीमधले ते तो लिहित होता, आई बाबा असं वगैरे.
तर मी तुम्हाला मिळत आहे डायरेक्ट आता रात्रीच्या वेळी. जे दुपारी तुम्ही बघितलं त्याच्यानंतर सकाळची क्लिनिंग झाली, दुपारी अहो आले, जेवण खावण आराम सगळं झालं. आणि प्लस मशीनमध्ये ना कपडे तसेच ठेवले होते मी, कारण थोडेसेच होते, एक फक्त वाकळ होती धुवायची आणि यांचे आल्यावर राहीलच म्हणून मग तसेच ठेवले. ते 3:30 वाजता कपडे झाले आणि मग अर्धा एक तास असंच बसण्या वगैरेमध्ये गेलं. आणि आत्ता बनवत आहे मी, हे बनवून ठेवलं होतं. म्हणजे आता ना काल इडल्यांचं टाकलं होतं, कालचं काहीही घेतलेलं नाही आहे शूट, थोडंसं बाकी होतं बॅटर, मग त्याच्यामध्ये ना आता रवा टाकून दही आणि छान असं भिजवलं. परत आता आप्पेच बनवणार आहे. तर रेसिपी वगैरे काही शेअर नाही करत, कट करून तर ठेवलंच आहे मी. तिकडे खूप गोंधळ चालू आहे मुलांचा आणि चष्म्यामुळे थोडंसं वेगळं वाटत आहे, मलाही वेगळं वाटत आहे, तुम्हालाही बघताना वेगळं वाटत असेल. आणि ना आत्ता याने दगा दिला, अचानक हे लंगडं झालं. तर आता याला बो लावून ठेवलेला आहे मी, घसरलं नाही पाहिजे म्हणून. आता बघते त्याला समोर. आणि यांचा गोंधळ म्हटलं ना तर खूप आहे, असा आवाज आवाज इतकं मला ना एकटीला पागल बनल्यासारखं वाटतंय. बघा लगेच किचनमध्ये आल्याबरोबर आलं मागे. काय झालं माकोड्यासोबत खेळून? हां चल मी पटकन बनवते. आता 10 मिनिटात माझे अप्पे होते आणि मग छान सगळेजण गरम गरम खातील. प्लस आता चटणीची रेसिपी दाखवणार होती, पण आता खूप वेळ झाला ना, ह्या ट्रायपॉडमुळे थोडा वेळ झाला. तर चला.
इतका आवाज असतो, त्याच्यामुळे मी ना होईल तेवढा व्हॉइस ओव्हर देण्याचा प्रयत्न करते. अशी व्लॉगिंग करण्यापेक्षा ना मला तसा व्लॉग शूट करायला फार आवडते, पण शक्य होत नाही आहे ताईंनो. तर प्लीज मला समजून घ्या. म्हणजे असं दाखवताना त्याला मग सांगायचं की याच्यात हे आहे, त्याच्यात ते आहे, असं जर व्लॉग मी शूट केला ना मला व्हॉइस ओव्हर द्यायला खूप सोपं जाईल. आणि तरी पण मग ना असं असते बॅकग्राऊंड, तुम्ही ऐकलंच आता, थोडंसं मी सांगत होती, बोलत होती तेव्हा. पण असो, आता मुलं म्हटल्यावर त्या गोष्टी असणारच आणि काही दिवसांनी ह्या गोष्टी नकोशा होईल, म्हणजेच ह्या गोष्टीमध्ये ते मॅच्युअर्ड होईल तेव्हा मग असं वाटणार की आपल्याला हे क्षण परत अनुभवायला कधी भेटतील. पण आता छोटे आहे तो तेव्हा इरिटेट होते आणि मोठे झाले की असं वाटणार की आपल्या घरामध्ये छोटे कधी मोठे झाले हे कळणार नाही. तर काय बोलली मलाच नाही समजलं. तर इथे ना अप्पे बनवत आहे. तर काल इडलीचं टाकलं होतं, संडे होता म्हणून, आणि यांचं ड्युटीचं पूर्णपणे हेच होतं की जायचंच आहे यांना म्हणून. तर संडे होता आणि नॉनव्हेज वगैरे काही आणणार नाही म्हणून हे बोलले की स्मितू म्हणत आहे अप्पे अप्पे बनव, इडली बनव, तर तू इडलीचं वगैरे टाकून घे आणि मी जाईल तेव्हा तुम्ही दोघं तिघं मस्त एन्जॉय करा दोन्ही टाईम. तर मी त्याच पद्धतीने केलं आणि खाऊन जाईल म्हणून बोलले होते, पण खाणं काही झालं नाही यांच्याकडून, कारण लगेच जावं लागलं होतं लवकर. तर तेच थोडंसं बॅटर उरलं, त्याच्यामध्ये ना रवा ॲड करून मी त्या दिवशी सांगितलं तुम्हाला इन्स्टंट, त्याच पद्धतीने केले आणि खूप छान झाले होते. थोडंसं आता जास्त चौघांनाही पुरावं म्हणून रवा ॲड केला होता आणि त्याच पद्धतीने केले. त्याचनंतर ना ही चटणी बनवली होती, फार छान, खूप चवीला ना टेस्टी वाटली होती. तर शेंगदाण्याचं प्रमाण ना थोडं कमी घेतलं होतं आणि डाळिया जास्त. शेंगदाणे, डाळिया, खोबरं ओलं नाही तर वाळलं आणि थोडीशी मिरची, सांबार, कढीपत्ता याचं सगळं जिरा मोहरीचा तडका देऊन खूप छान टेस्टी चटणी बनली होती. कधीतरी मी पूर्ण फुल रेसिपी शेअर करेल. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण उद्याच्या अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.